नमस्कार मंडळी, तर आज आपण मस्त असा बांगड्याचा झणझणीत रस्सा करणार आहोत. तर रेसिपी शेवटपर्यंत नक्की बघा, अगदी साध्या सोप्या पद्धतीने आणि मस्त कटाचा रस्सा असा केलेला आहे. आणि जर व्हिडिओ आवडला ना तर प्लीज एक लाईक करा आणि चॅनल अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर घ्या पटकन चॅनल सबस्क्राईब करून घ्या. आता थोडाही वेळ न घालवता आपण रेसिपीला सुरुवात करूया. इथे बांगडा मी स्वच्छ धुवून घेतलेला आहे, त्याच्यातलं संपूर्ण पाणी नितळून घेतलेलं आहे. आता रश्श्यासाठी बघा काय काय लागणार आहे. एक मोठा कांदा घेतला आहे, त्यानंतर सुकं खोबरं थोडं घेतलं आहे, लाल मिरची, कोथिंबीर, अद्रक आणि थोडंसं लसूण. आता हे थोडंसं पाणी घालून छान असं बारीक वाटून घेतलेलं आहे. जेवढं तुम्ही व्यवस्थित बारीक वाटून घ्याल तेवढा तुमचा रस्सा अतिशय सुंदर होतो. आता फोडणीसाठी इथे मी एक कढई ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये 2 चमचे इतकं मी तेल घातलेलं आहे. तेल अगदी थोडंसं गरम झाल्यानंतर त्यामध्ये अर्धा चमचा इतकी हळद पावडर घातलेली आहे आणि 4 चमचे इतकं लाल तिखट घातले. आता हा आमचा घरगुती मसाला आहे, त्यामुळे मी धना पावडर, जिरा पावडर वापरलेली नाही आहे. तुमचा विकतचा मसाला असेल तर 1 चमचा धना पावडर आणि 1 चमचा जिरा पावडर वापरा. त्यानंतर चवीनुसार मीठ घातलं आहे आणि आता वाटलेलं वाटण आपण यामध्ये घातलेलं आहे. हे व्यवस्थित परतून घ्यायचे. 3 ते 4 मिनटं हे अगदी व्यवस्थित बारीक गॅसवर परतून घ्यायचं आहे. जेव्हा आपण कोरडे मसाले अगोदर तेलामध्ये घालतो ना तेव्हा गॅस स्लोच ठेवायचा आहे. जर मोठा गॅस ठेवला आणि तेल जास्त कडकडीत तापवून घेतलं तर आपले कोरडे मसाले करपू शकतात. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं, जेव्हा आपण तेलामध्ये कोरडे मसाले घालतो अगोदर तर त्यामुळे काय होतं तर रश्श्याला छान असा कट म्हणजे तर्री येते आणि नंतर वाटलेलं वाटण आपण त्यामध्ये घालायचं आहे. आता 3 ते 4 मिनटानंतर मसाला छान भाजला गेला आहे. त्यानंतर आता मिक्सरच्या भांड्यातलं मसाल्यातलं पाणी मी या ह्याच्यामध्ये घातलेलं आहे. आता जेवढं पाणी आपण घातलं आहे तेवढं आटवेपर्यंत मसाला अगदी व्यवस्थित शिजवून घ्यायचा. आता गॅस मोठा करायचा आणि छान हा मसाला शिजवून घ्यायचा आहे. तर तुम्ही पाहू शकाल तेल जसं जसं सुटत जातं ना तसं तसं आपला मसाला छान भाजला जातो. तर जेव्हा मसाला तेल सोडायला लागतो तेव्हा समजून जायचं की आपला मसाला अगदी परफेक्ट भाजून झालेला आहे. तर तुम्ही पाहू शकाल मसाल्याने तेल सोडलेलं आहे. ह्या स्टेपला काय करायचं, जे मासे आपण धुवून ठेवलेले ते यामध्ये घालायचे, छान अगदी व्यवस्थित परतून घ्यायचे आणि आता आपण ह्याच्यावर एक ताट ठेवून एक वाफ काढून घेणार आहोत. तर हे केल्यामुळे काय होतं तर माशामध्ये ना छान मसाला भिनला जातो आणि माशाचे जे पीस आहेत ना त्याला छान अशी चव येते बरं का. अशा प्रकारे तुम्ही एकदा तरी नक्की करून बघा. आणि आता ताट आपण काढूयात. 1-2 मिनटानंतर ताट मी काढले तर लगेच उलटण्याने हे मासे हलवायचे नाहीत, तर ह्याच्यामध्ये पाणी ॲड करायचं आणि मग हलवून घ्यायचं. जर तुम्ही डायरेक्टली उलटण्याने हे पीस हलवायला गेलात तर मासे तुटू शकतात. तर त्यामुळे काय करायचं, अगोदर पाणी ओतायचं आणि नंतर झाऱ्याच्या साहाय्याने किंवा उलटण्याच्या साहाय्याने हे फक्त असं हलवून घ्यायचं, अलटायचं पलटायचं अजिबात नाही. फक्त मासे असे मोकळे मोकळे करून घ्यायचे.
आणि मस्त आता खळखळून हा रस्सा आपण उकळून घेऊया. अगदी सुंदर असा बांगड्याचा रस्सा झालेला आहे आणि एक नंबर लागतो बरं का. आणि बांगड्याला पण खूप छान अशी टेस्ट येते. तर मी सांगितलेल्या सगळ्या टिप्स व्यवस्थित फॉलो करा आणि नक्की असा बांगड्याचा झणझणीत रस्सा करून बघा. तर चला मग, तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली नक्की आम्हाला कमेंट करून कळवा. तसेच व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की एक लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आमच्या आपलं स्वयंपाकघर आणि आपण या यूट्यूब चॅनलला मात्र सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच वेळात वेळ काढून हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल खरंच तुमचे खूप खूप धन्यवाद. चला मग लवकरच पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूयात.